काय करते मी आपल्या चिवला खायला टाकते आणि काम आवरीचे जू करते आणि वापस येते आता डबा घेऊन येते रानातून काय करायचं तुला यायचं होई शू आज आठ दिवस झालं मी तुझ्या आहे मला तो रात्री जाऊन दिलो नाही आपल्या चिवला रानात खायला नाही हरू बाबाने कोंडून टाकली घरात हरूला खायला नाही बाबाचे आठ दहा दिवसाचे कपडे पलंगाव दारात पडलेले तसेच आहेत भांड्याचा ढिगारा आहे तसाच तुला नेला असतं बागा लय पाऊस येईन चिकुलय तुम्हाला काम करून द्यायचा नाही भिजयची पटकिनी महागारी येते पटापटा सगळं आवरीते आणि मग आपण हुईतच बसू आपण दोघं मम्मी कशी पप्पा कशी ना तू, <tip> <दोग। tip> तू। बरं मी काय करते मी पुढे जाते माझं सगळं काम आवरीते आणि मग तू पप्पा समजा गाडीवर बसून ये तुम्ही तिघ पाऊस आल बाबा तू तुला होईन का तुला चलणं होईन काय पप्पा कामाव गेले तरी खाला मी चट चट जाते आणि तुला काय काय आणू सांग बर शिव खायला माझ्या बाबाला भाजी भाकर करती आणणार आहे मी ले वाघ माझा हुशार आहे रे अयो जाऊन दे ना बाबा आठ दिवस झाले पाऊस आहे रे वाघा तू खिड ती ते किती पाणी साचले त्या खिडकीतून बघतो त्या खिडकीतून बघतो आपल्या बाबाला भूक लागली बघ बरं ते किती पाणी पाऊस सगळा आणि जाऊन दे माय आज आठ दिवस झाले मग तुझ्या महाग महाग हिंडते ते म्हणलं लिखून रात रडण मग रात्री राहिले आता तरी जाऊन दे ना जाऊन दे ग माय जाऊन दे येतो तिथे तू सोबत आपण पास ये मार मी सगळं काम आवडीते मला गाडी तरी हाय कशी मी चलत चाललीये पाऊस येतोय वाटाने तुला येतात मी कॅबी आण तुला कानातलं करू मग मी वापस आल्यावर तू काय घ्यायचंय काय घ्यायचंय तुला जो राणा दुकान आहे ऐक ना कॅटबरी हाय काय घ्यायचं ते राणा काय हाय जो माझ्या खायला प्यायला त्याला बुती करायची बुद्धी करायची तुझ्यामुळे रुकला ना रात्रीपासून ते काय माझ्या जाऊनच द्यायला गेलाय त्याला किती म्हणा किती काय करा रात्री तापी लक्ष नाही देतो म्हणून ती थांबली होती जाऊ बी देत नव्हता तो आता सकाळ झाली तिच्या कोंबड्या ते सगळ्या तशात बाहेर पाऊस येतोय चिकल పా నింది అతా మనులు తది అ అతా వితి లా